Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक 9284146554.
Buldhana Lok Sabha निवडणुकीमध्ये मोठी रंगत वाढली असून Buldhana जिल्ह्यामध्ये लोकसभेसाठी महायुतीमध्ये शिवसेनेला जागा सुटलेली असताना भारतीय जनता पक्षाचे नेते माजी आमदार विजयराज शिंदे यांनी उमेदवारी अर्ज भरून एकच खळबळ माजवली आहे.
विजयराज शिंदे यांनी एक अपक्ष आणि एक पक्षाकडून असे दोन उमेदवारी अर्ज भरले आहेत. महायुतीच्या उमेदवाराच्या बॅनर्सवर विजयराज शिंदे यांना जागा दिली जात नसल्यामुळे विजयराज शिंदे नाराज होते. त्यातूनच त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. भाजपच्या वरिष्ठांना आणि स्थानिक नेत्यांना आपण उमेदवारी अर्ज भरत असल्याचे विजयराज शिंदे यांनी सांगितले असल्याचे त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे Buldhana जिल्ह्यातील लोकसभेत मोठ्या घडामोडी घडताना पाहायला मिळत असून महायुती शिवसेनेचे उमेदवार प्रतापराव जाधव यांचे कट्टर विरोधक म्हणून विजयराज शिंदे यांच्याकडे पाहिले जाते.
त्यासाठी जर जास्त आग्रह झाला तर आपण उमेदवारी पण मागे घेणार का?
हा जर तरचा विषय जेव्हा येईल तेव्हा मी तुमच्याशी बोलेल.
अर्ज कायम राहील का तोपर्यंत?
आजच्या स्थितीत माझा अर्ज हा कायम आहे.
साहेब, अर्ज भरण्यासंदर्भात आपण पक्षश्रेष्ठीसोबत काही चर्चा केली आहे का?
मी माझं मत सगळ्यांच्या कानावर टाकलंय, चर्चा नाही केली, पण मी अर्ज भरणार आहे हे मी सांगितलं.
बरं, हा जो प्रकार सुरू होता, आपल्याला डावललं जात होतं, दखल घेतली जात नव्हती, विश्वासात घेतलं जात नव्हतं, हा प्रकार देखील आपण महायुतीच्या प्रमुख नेत्यांच्या कानावर घातला होता का?
मी प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब आणि संघटन मंत्री उपेंद्र कोठेकर साहेब यांच्या कानावर फोटोसहित तो विषय टाकलेला आहे.
उमेदवार तसंच तुम्ही भाजपच्या माध्यमातून अर्ज टाकून भाजपवर दबावतंत्र टाकताय का की हे उमेदवार बदला म्हणून?
किंवा इतर पक्षावर महायुतीमधल्या.
हे पहा, त्यांचा जसा गेम प्लान होता शिंदे गटाचा, हा भाजपचा समजा प्लान गेम आहे.
परंतु आमदार संजय गायकवाड यांनी उमेदवार जाहीर होण्यापूर्वीच आपली उमेदवारी दाखल केली होती आणि आता आपण उमेदवार जाहीर झाल्यानंतर उमेदवारी दाखल करता, हा फरक आहे त्याच्यामध्ये.
मी तुम्हाला सांगितलं आहे की आनंदराव अडसुळांचं तिकीट पूर्वी कांबळेंचं तिकीट जाहीर झालं होतं, त्यांचा एबी फॉर्म सुद्धा दाखल झाला होता. तो नंतर सुभाष देसाईंच्या सहीने एबी फॉर्म पहिला रद्द केला गेला, आनंदराव अडसूळ टाकला होता. एबी फॉर्म देण्याच्या मुदतीपर्यंत उमेदवारांची अदलाबदल आणि जागांची अदलाबदल हा कोणत्याही राजकीय पक्षाचा त्याचा अधिकार आहे.
उमेदवार बदलला का?
ज्यावेळी
भारतीय जनता पक्षाच्या वतीने आज या ठिकाणी तमाम मतदारांच्या वतीने व तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने ज्यांच्या मनामनामध्ये गेल्या अनेक वर्षापासून सुप्त भावना आहे की बुलढाणा लोकसभा मतदारसंघ हा भारतीय जनता पक्षाला मिळाला पाहिजे. नरेंद्र मोदींच्या 400 पारमध्ये बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून कमळ निवडून गेलं पाहिजे आणि कमळाच्या खासदाराने पंतप्रधान बनण्यासाठी आपलं मत बुलढाणेकरांच्या वतीने दिलं पाहिजे, ही भावना लोकांची गेल्या अनेक वर्षापासून जी मनामध्ये होती त्या भावनेला आज मी भारतीय जनता पक्षाच्या वतीने अर्ज भरून एक वाट मोकळी करून दिली आहे. पहिले अर्ज तर भरू द्या मला, हे विड्रॉलच्या दिवशी विचारा ना मला, हा पहिले अर्ज भरून तर येऊ द्या कमीत कमी.
साहेब, बुलढाण्यामध्ये महायुतीमध्ये मेळावा पार पडला आणि या मेळाव्यामध्ये प्रामुख्याने आपण गैरहजर होतात, आपण लोकसभा प्रमुख आहात, त्याचबरोबर आमदार श्वेता महाले असतील, भाजपचे आमदार आकाश फुंडकर असतील, यांची देखील या ठिकाणी अनुपस्थिती जाणवली.
पक्ष पातळीवर राजे, पक्ष पातळीवर जर.
काय नेमकी खतखत आहे, काय नाराजी, काय नेमकी विश्वासात घेतलं जात नाही?
हे आपण शिंदे गटाच्या उमेदवारांना, शिंदे गटाच्या पक्षप्रमुखांना आपण विचारलं पाहिजे की 6 विधानसभेमध्ये संवाद मेळावे झाले महायुतीचे, त्या 6च्या 6 संवाद मेळाव्यामध्ये कुठेही लोकसभा निवडणूक प्रमुख म्हणून मी भाजपचा लोकसभा निवडणूक प्रमुख आहे, ज्यांनी 5 वर्ष इथे दिवस रात्र मेहनत घेतली आहे, त्या कार्यकर्त्यांच्या भावनेचं मी प्रतीक आहे ज्यांनी सुद्धा दिवस रात्र मेहनत घेतली, त्या मतदारांच्या सुद्धा भावनेचं मी प्रतीक आहे एक लोकसभा निवडणूक प्रमुख म्हणून भाजपच्या, की आम्ही मेहनत घेतली. 6च्या 6 विधानसभेचे मेळावे या लोकसभा मतदारसंघात झाले, त्या ठिकाणी 6 ठिकाणी लोकसभा निवडणूक प्रमुख म्हणून माझं कुठं नाव नव्हतं, कुठे माझा फोटो नव्हता. हा एक प्रकारे भाजपला, भाजपच्या पदाधिकाऱ्यांना, भाजपच्या मतदारांना आणि कार्यकर्त्यांना अपमानित आणि अवमानित करण्याचा प्रकार झाला.
सोडण्यात आली आहे आणि शिवसेनेने आपला उमेदवार देखील जाहीर केलेला आहे. आता आपण भाजपाकडून उमेदवारी अर्ज दाखल करताय, हे बंड म्हणावं की काय नेमकी नाराजी आहे?
हे पहा, शिंदे गटाने सुद्धा, शिंदे गटाच्या आमदारांनी सुद्धा अर्ज भरला, मग ती त्याची बंडखोरी आहे का शिंदे गटाची शिंदे गटाविरुद्ध? आणि भाई भाजपचा लोकसभा निवडणूक प्रमुख म्हणून मी माझा उमेदवारी मागण्याचा माझा हक्क समजतो. आणि 1996ला सगळ्यात पहिले ज्यावेळेस ही लोकसभेची जागा शिवसेनेला मिळाली त्यावेळेस कांबळे नावाच्या उमेदवारांचं इथं तिकीट जाहीर झालं होतं, AB form सुद्धा दाखल झाला होता. त्यानंतर तो आम्ही बदलून आनंदराव अडसुळांचा आणला होता. तर ही प्रक्रिया AB फॉर्मची वेळ संपेपर्यंत उमेदवार अदलाबदलीची, जागा अदलाबदलीची ही चालू असते.
NTV news Marathi, Buldhana.